टाळी वाजवा, भजन करा, टाळी वाजवा.
विठ्ठला
हॅलो हॅलो,
आवाज
मॉनिटरला आवाज द्या,
आवाज मोकळा सोडा.
इको कमी करा. Hello hello, हॅलो, इथं खाली आवाज नाही. हॅलो, डबल नको, इको कमी करा, आवाज येते, इको नको. हॅलो, पुढे या, पाठीमाग बसले पुढे या, कमी येऊ पुढं या, पुढं पुढे या, असं या सगळे पुढं असं या, थंडी वाजत नाही, माणसात बसा थोडं. या पाठीमाग बसले, कोपऱ्यात बसले, या पुढं. त्या मोबाईल बंद करा, या पुढं पुढे या. मंडप कशासाठी असं एकत्र बसलं पाहिजे. हॅलो,
अर्धा क्षण घडता संतांची संगती,
डबल कमी करा, आवाज मोकळा थोडा.
अर्धा क्षण घडता संतांची संगती, तेने होय शांती महत बापा. संत संग देई संत संग देई, अनेक प्रवाही घालू नको. संसार मज न करणे सर्वथा, परमार्थ पुरता हाती देई. संत संग देई संत संग देई, अनेक प्रवाही घालू नको. जनार्दनाचा एका करुणा वचने, करे विनवणे पायापाशी. संत संग देई संत संग देई, अनेक प्रवाही घालू नको. ढाला
बोला पुंडलिक पंढरीनाथ दत्तात्रय भगवान, बोलो रे भाई.
आला आला.
नमो विठ्ठला राजीया पांडुरंगा, नमो रुक्मिणी मौर्ण्यान गंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा.
नमो विठ्ठल.
नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करो प्रथमा नमना.
पांडुरंगा करो प्रथमा करे चरण संतांच्या कृपा
काय माझी वाणी मानेल संतांशी रंजव चित्ताशी अपुलिया. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. किंवा नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा,
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती.
नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, नमो माझे गुरु राया,
नमन माझे गुरु
राया
महाराज दत्तात्रेया, राज दत्तात्रेया. नमन माझे गुरु राया.
वा जाऊ द्या चपदार. अर्धा क्षण घडता संतांची संगती, तेने होय शांती महत पापा. संत संगती संत संगती अनेक प्रवाही घालू नको. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी प्राप्त स्थळी भगवान दत्तात्रय यांच्या पवित्र दरबारामध्ये सेवेकरता घेतलेला अभंग श्री संत श्रीमंत शांती ब्रह्म पैठण निवासी नाथ महाराज यांचा हा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आहे. या अभंगातून नाथ महाराज संत संगतीचं महत्व पटवून देतात किंवा संत संगतीची इच्छा करतात. विढाला विढाला सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा अल्पमतीने परिहार. सालाबाद प्रमाणे याही वर्षी भगवान दत्तात्रय यांच्या कृपेने चालत असणारा हा मला वाटतं गुरुचरित्र पारायण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चालत आहे, मठाधिपती या ठिकाणचे तुमच्यावर माझ्यावर सर्वांवर प्रेम करणारे, त्यांचं नावच आहे गुलाब. आमचे हरिभक्तीपरायण गुलाबगिरी बाबा, टाळी वाजवा एक बार त्यांच्यासाठी. बाबांच्या मार्गदर्शनाखाली अगदी सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन आहे. प्रथमतः म्हणून बाबांजीला कोटी कोटी धन्यवाद. जोरात टाळी वाजवा एक बार. तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग बाबाजीने फोन केला. आमचे गोपाल देव कुठे गेले आहेत ना, आमचे गोपाल शास्त्री जोशी त्यांनाही फोन केला, त्यांच्यासाठी टाळी वाजवा एक बार जोरात. या कार्यक्रमाला एक एकाची म्हणून या पर्याशी दिग्गज मंडळी आहे, ज्यांना सुंदर अशी चाल गायली, संगीत अलंकार, संगीत रत्न, गायन कोकिळा, भजन सम्राट आमचे माऊली महाराज आष्टीकर, जोरात टाळी वाजवा त्यांच्यासाठी. ज्यांना पाठीमागे साथ संगत केली, संगीत अलंकार, संगीत रत्न, गायन कोकिळा, भजन सम्राट आमचे त्र्यंबक महाराज, त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. इकडं मायकार वाचणारे आमचे संगीत अलंकार, संगीत रत्न प्रसाद महाराज, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. अलीकडे आमचे वारकरी रत्न हरिभक्तपरायण गडदे महाराज, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. आमचे हरिभक्तपरायण रत्नाकर पाटील, आता सगळेच पाटील. हे कसं आहे गुलाब बाबा, शिरडा दोनच सड, पिले पाच म्हणलं की एखादं हुटकत आहे. कुणाचं नाव राहिलं तर माफ करा. विठाला विठाला. मला वाटतं ही ज्यांची वारकरी शिक्षण संस्था आहे, आमचे मृदंग महर्षी तालमुनी मृदंगाचार्य युवा कीर्तनकार हरिभक्तीपरायण आमचे शिवाजी महाराज इंगळे, टाळी वाजवा त्यांच्यासाठी द्वारा. इकडे ज्यांचे मृदंगार थाप पडते मृदंग महर्षी तालमुनी आमचे महेश महाराज पांचाळ, त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. पीटी मास्तर अगदी सुंदर आहे, तुमचे नाव घेतलं, जॅकेट फिकेट घालून टाईट म्हातारा. हा माईक सिस्टीम सुंदर आहे, तुमचे नाव घेतले, जरा जास्त करा, कमी करू नका. तुम्हा सर्वांच्या सहकार्याने आजच्या या कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. आपल्याला अगदी कमी बॉलमध्ये जास्त रन काढायच्या. थोडक्यात बोलतो, थोडं लक्ष द्या. आमच्या या ठिकाणी मला वाटतं आमच्या गुलाब बाबानं जंगल मी मंगल केले, टाळी वाजवा. अरे इकडं कोण येत होतं महाराज, इकडं कुत्रं देखील येत नव्हतं ऐका. पण बाबांना दत्तात्रयचं स्थान उभा केलं, भगवान दत्तात्रय यांची मूर्ती बसवली, म्हणून आज या परिसराला एवढी शोभा आली. या टाळी वाजवा.
म्हणून बाबाजींना कोटी कोटी धन्यवाद. थोडं माझ्याकडे लक्ष द्या. मी प्रत्येक कीर्तनात सांगत असतो, ज्या ठिकाणी सुख असते त्याला म्हणायचं परमार्थ, आणि ज्या ठिकाणी दुःख असते त्याला म्हणायचं संसार. तुम्ही संसार कितीही चांगला करा. प्रशांत पाटील ना, प्रशांतच
पटणे पटणे प्रसन्न.
हा, ते ऐकू आले का? नाही तर अवघड होईल. तुम्ही संसार कितीही चांगला करा, दुःखाचा अनुभव, परमार्थ सहज करा, आनंद प्राप्त. माझे ज्ञानोबा सांगतात, आनंद रे अति आनंद. मोकळं झालं पाहिजे. दादा थोडा याचा आवाज द्या. आनंद रे अति आनंद रे. परमार्थात आनंद असतो. आता काही माणसं म्हणतील परमार्थात आनंद, तर बघा कशी कोपऱ्यात बसली, त्याला माहिती आहे पटलं तर पटलं, नाही तर तंबाखूला चुरणाला उठलं. आता माणसं हुशार झाली. धुडाला विठ्ठला विनोद नाही. गुलाबाबा मी विनोदाला सांगत असतो, प्रत्येक मनुष्य परमार्थ करीत नाही. वा हुशार आहे. नाही बरोबर आहे. प्रत्येक मनुष्य माळ घालीत नाही. क्या बात आहे. प्रत्येक मनुष्य भुका लावीत नाही, तुका लावेल तुका. अरे माळ घालण्यासाठी, भुका लावण्यासाठी, देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी अनंत जन्मेचे सुकृत पदरी, अनंत जन्मीचे सुकृत पदरी. आणि दाढी
टाळी वाजवा. हॅलो, हे कसं झालंय, मी झालो टेजवर, हे झाले खाली. हे मला जरा माणसं असे हाताखाली पाहिजे. आणि हे काय शिक मारते असं माऊली, हे टेज बरं झालं उच आहे म्हणून. एका ठिकाणी मी टेजवर उडी मारली, मी खाली टेजवर.
विठाला विठाला
थोडं लक्ष द्या. देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी हजारो जन्मातलं पुण्य लागते. किती इतकं सोपं नाही. नाथ महाराज सांगतात ते बरोबर आहे. अनंत जन्मीचे सुकृत पदरी तीन बोटानं त्याच्या मुखी हरी पैटा होये. झोपा, टाळी वाजवा. आता प्रमाण कितीतरी देता येतील बहुधा सुकृताची, कारण त्या कपाच्याचे नाम नाही. जाऊ द्या, थोडक्यात बोलतो. एखाद्याला विचारलं चला जेवायला लई बकड होते मला, पंक्तीला बघितलं लई माणसं होती, पण कीर्तनाला कमी, त्याला माहित आहे खाएंगे पिंगे. जाऊ दे, एखाद्याला विचारलं चला आमच्या गुलाबबाबाच्या मठामध्ये आज नऊ ते मला वाटतं हरिपाठ आहे, हरिपाठ झाल्यास आज महाप्रसाद काय होत आज मस्त चपाती हा काही का असणार. चला महाप्रसाद खाण्यासाठी. त्याला सांगितलं प्रसाद खाण्यासाठी आलो असतो, दोन तीन दिवस झाला अंगात थंडी ताप आहे. काय थंडी ताप. तसे एखाद्याला विचारलं चला आता नऊ ते अकरा कीर्तन आहे, कीर्तनाला चला. त्याला सांगितलं कीर्तनाला आलो असतो पण अंगात पाप आहे. झोपले काय? लक्ष देऊन ऐका. महाप्रसाद चांगला असून खाण्याची इच्छा नाही, अंगात ताप. परमार्थ मुळात गोड आहे, मुळात पवित्र आहे. प्रत्येकाला का घडत नाही त्याचं कारण अंगात पाप. टाळी वाजवा जोरात करा. आता पुढचं वाक्य ऐका. ज्या टायमाला जाईल माणसाच्या अंगातलं पाप त्या टायमाला मनुष्य या मंडपात येईल आपो. जोऱ्या जोऱ्यात टाळी वाजवा. आणि जोपर्यंत जात नाही त्याच्या अंगातलं पाप तोपर्यंत या मंडपात येत नाही त्याचा बाप.
विठाला विठाला.
आणि पाप घालवण्याची ताकद फक्त संतात असते. पुन्हा संतात. आणि अशा महात्म्याची भेट होणं फार दुर्लभ आहे. नाथ महाराज सांगतात,
या सिंहाचे दूध जोड्या चंद्र अमृत ही हातात चढ्या, परी त्या हरिप्रियाची भेटी नाटुड्या. दुर्लभ भाग्य गाडी मनुष्या, काय सांगाव महाराज.
झोपा.